नमस्कार, मी दिनेश भोगले. आपण सर्वांनी मला रिकीदादाच्या पॉडकास्टवरती भंकस या त्यांच्या पॉडकास्टमध्ये पाहिलं असेल. मी तिथे जांभोडे, भूतवळ तसेच बरेचशा अशा हॉरर स्टोरीज सांगितलेल्या होत्या, त्या आपल्याला आवडल्या होत्या. आणि त्याच्यानंतर कित्येक जणांनी मला सांगितलेलं की अजूनही स्टोऱ्या तुमच्या येऊ देत. त्याप्रमाणे रिकीदादांनी पण परत बोलवलेलं मला त्या पॉडकास्टवरती. मी त्या स्टोरीज सांगितल्या, त्या पण भंकसवरती येतील बऱ्याचशा. त्यांना तुम्ही पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लिकी रिकीदादांच्या पॉडकास्टला तर तुम्ही सबस्क्राईब ऑलरेडी केलेलंच आहे. त्याप्रमाणे ह्या अंतरंग महाराष्ट्राचा ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि आम्ही जे काही विषय रोज घेऊन येतो आहे ते तो आपल्या रोजमर्राच्या जीवनामधले विषय घेऊन येतो. अंतरंग महाराष्ट्राचा या चॅनलची आम्ही निर्मितीच त्याकरिता केली आहे की सर्वसामान्य मराठी माणसांना एक प्लॅटफॉर्म तयार करून द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आम्ही या प्लॅटफॉर्मवरून आपल्यासोबत संवाद साधतो, त्याचप्रमाणे तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती यायचं आहे. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुमच्या ज्या काही गोष्टी असतील, ज्या तुमचे काही विचार असतील, ते आम्ही या महाराष्ट्रापर्यंत नेण्याचे प्रयत्न करत आहोत, करत राहू. आता दुसरी गोष्ट ही बोलायची आहे की ज्या वेळेला मी त्या पॉडकास्टवरती गेलो त्यावेळी पर्सनली लोक जी मला ओळखत होती त्यांनी सांगितलं की तुम्ही चांगल्या प्रकारे बोलता आणि तुम्ही ज्या स्टोरी सांगितल्या त्या अजूनही आम्हाला बघायला आवडेल. त्याप्रमाणे मी ज्या वेळेला मागचा विषय केला की बाबा आपला हा अंतरंग महाराष्ट्राचा, आपल्याला महाराष्ट्रातील समस्या, तिथले लोकांचे विचार, बाकी गावातले जे काय उद्योगधंदे असतील किंवा इतर काही त्यांच्या गोष्टी असतील त्या आपण आपल्या चॅनलवरती कव्हर करू. पण लोकांनी रिक्वेस्ट ही केली की दादा तुम्ही जी हॉरर स्टोरी सांगता ना त्यामध्ये खरोखर आम्हाला गंमत येते, तुमच्याही चॅनलवरती अशा काही जर तुम्ही स्टोरी सांगू शकत असाल तर तुम्ही त्या सांगा, आम्हाला बघायला आवडतील. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला कधी प्रेक्षक असा वर्ग समजतच नाही. तुम्हाला मी माझ्या घरातली भावंड, घरातले वडीलधारी याचप्रमाणे मी तुम्हाला समजतो आणि तुमच्यातलाच मी एक आहे आणि तुमच्यामधला मी आहे, म्हणून मला तुमच्यासोबत बोलायला आवडते. तुमची जी डिमांड आहे ती मला पूर्ण करावीशी मला मनापासून वाटते, म्हणून मी आज या चॅनलवरती तुमची इच्छा पूर्ण करण्याकरिता ह्या पॉडकास्टवरती एक हॉरर स्टोरी मी घेऊन येत आहे. तसा विषय सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आहे, म्हणजे घरातली व्यक्ती. आज म्हणायचं झालं तर भूत.
भूत असते का? हा प्रश्न मला नाही पडलेला, हा प्रश्न एका मुलाने मला विचारलेला की दादा खरोखर भूत असते का? ही गोष्ट मी तुम्हाला एकोणीसशे ब्याण्णवची सांगतोय. त्यावेळेला मी त्याला सांगितलेलं की बाळ, भूत नसते. तुम्ही मला बोलाल की भूत नसते, मग तुम्ही या स्टोरीज कशा सांगता? माझं थोडंसं ना याच्याबद्दल मत वेगळं आहे. आपण भूत कोणाला बोलतो? भूत म्हणजे नेमकं काय? आपण सर्रास सगळ्यांनी ऐकलेलं आहे की भूतकाळ जो होऊन गेला आहे असा आणि जो आता नाही आहे असा भूत. मग मला असं आलं मनामध्ये, आपण ज्यांना दुसऱ्यांना भूत किंवा भूत असं म्हणून ज्यांचा उल्लेख करतो, ते जर आपल्या घरातल्याच जर काही व्यक्ती असतील तर त्यांचा आपण असा उल्लेख करू शकतो का? नाही ना. मला हे कळलं ज्या वेळेला माझ्या घरातील व्यक्ती गेली, तोपर्यंत आम्ही पण लोकांना भूतांच्या स्टोऱ्या सांगितल्या. माझं बालपण जे आहे पाचवी नंतरचं, ते माझं गावामध्ये गेलं. रिकी दादाच्या त्या पॉडकास्टवरती कुडाळ जांभोडे ह्या गावाच्या मी तुम्हाला जी स्टोरी सांगितली, त्या स्टोरीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझं घोडगे जांभोडे पंचक्रोशीमध्ये जांभोडे हे गाव, माझ्या वाडीचं नाव तुम्हाला सांगितलेलं. तर त्या वाडीमध्ये मे महिन्याच्या वेळेला काय व्हायचं, आपल्या माझ्याच गावी असं नाही, सगळ्या त्यावेळेला गावोगावी त्या काळी माणसं भरपूर होती, भरपूर माणसं राहत होती. मला वाटते कदाचित आमच्या ह्या ज्या नाईन्टी फायच्या बॅचच्या नंतर पिढी जवळजवळ मुंबईला आली वास्तव्याला, आणि आज उरली सुरली जी म्हातारी माणसं जी आहेत ती फक्त कोकणामध्ये. तुम्हाला एका घरामध्ये एखादं दुसरं माणूस एवढंच दिसेल. आज जवळजवळ konkan ओसाड झालेलं आहे.
आज तिथे जर तुम्ही सण सणाव्यतिरिक्त म्हणजे जर गणपती, होळी ह्या व्यतिरिक्त जर तुम्ही गावामध्ये जर गेलात तर तुम्हाला गाव ओस पडलेला दिसतो. तुम्हाला अशीच भयांता जाणवते त्या गावांमध्ये. कदाचित तुमच्या गावांमध्ये माणसं असतील, पण आमच्या तरी पंचक्रोशीमध्ये फक्त सणापुरती माणसं दिसतात. बाकी सगळीच्या सगळी माणसं konkan सोडून मुंबईसारख्या इतर शहरांमध्ये शिफ्ट झाली आहे, स्थलांतरित झाली आहे. असो, विषय आपला बाजूला राहतोय म्हणून तुम्हाला सांगतो. तर आम्ही लहान मुलं तिथे गोष्टी सांगायचो की बाबा इथे भूताचं असं व्हायचं, इथे तसं व्हायचं, अशा प्रकारच्या मी गोष्टी सांगायचो. बाकीचे पण लोक सांगायचे, आम्ही ते ऐकायचो, आमच्या गोष्टी ते ऐकायचे. आणि माझ्या एका चुलत काकाचा मुलगा लहानपणी, तसे ते मुंबईलाच राहायचे, आम्ही गावाला राहायचो आणि ते मे महिन्याच्या सुट्टीत वगैरे यायचे. आणि कदाचित मी ज्यावेळेला गावा गावी राहत होतो त्यावेळेला ते फक्त दोनदाच आलेला तो मुलगा, अतिशय लाडाने वाढवलेला, जपलेला. आम्हाला त्यावेळेला कळायचं नाही की त्याला का जपत होते, काय होते, काय नाही होते. ह्या गोष्टीचा उलगडा आम्हाला नंतर झाला की त्याला का जास्त जपत होते. पण त्यावेळेला आम्हाला काय माहिती नाही, आम्ही लहान मुलं खेळत होतो. आम्ही थोडेसे बाबा मुंबईवरून आली मुलं की त्यांना जरा घाबरायचं, स्टोऱ्या वगैरे सांगायच्या इकडच्या तिकडच्या गावातल्या, अशा प्रकारे. म्हणून तो काका त्यांना आमच्याबरोबर सोडायचं पण नाही त्याला जास्त. आणि त्याला एकदा अशीच आम्ही, म्हणजे त्यालाच एकट्याला नाही की बाकीचे सगळेजण आम्ही होतो आणि आम्ही तिथे स्टोरी सांगत होतो आणि तो घाबरला. त्याला आम्ही स्टोरी सांगत असताना त्याने मला हा प्रश्न केला की दादा भूत स्टोरीसाठी आम्ही भूत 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 तर बरंच बोललो, पण मला कुठेतरी एक मनामध्ये टाचणी टोचत होती की आपण आपल्याच माणसांना भूत बोलतोय. भले जे ज्याच्याबद्दल मी बोलतोय तो माझ्या घरातला नाही, पण तो कोणाच्या तरी घरातला असेल आणि ज्याच्या घरातला असेल तो नक्कीच त्याला भूत कधी बोलणार नाही. आणि ही गोष्ट मला त्याच वर्षी ब्याण्णवला, एकतीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेला माझे वडील ज्यावेळेला माझे वडील ज्यावेळेला माझे त्यावेळेला मला ते कळलं, त्यावेळेला मला ते कळलं, त्यावेळेला मला ते कळलं, आणि त्याच्यानंतरच मी त्याला सांगितलं की बाबा भूतं नसतात, आपल्या घरातल्यांचे आत्मे असतात.
गेले गेले वडील गेले वडील गेले त्यावेळेला आपल्या घरातल्यांचे आत्मे असतात.
दुसऱ्याच्या घरातल्या आत्म्यांना, भटकत्या आत्म्यांना आपण भूत सहजासहजी बोलून जातो, पण आपल्या घरातल्या त्याच आत्म्यांना मी बाबा म्हणून आवाज देत होतो. माझ्यासोबत असं झालं, ज्या वेळेला एकतीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला माझे वडील गेले, वडिलांनी मला अतिशय लाडाने वाढवलेला. मला वडिलांची जास्त सवय होती आणि त्यावेळेला रात्री मी आमच्या घरामध्ये असे चार रूम होते, एका रूममध्ये मी एकटाच झोपायचो. रात्रीचे बारा साडेबाराच्या दरम्यान आपल्याला एक जाणीव होते ना की आपल्या घरातल्या ज्या इतकी वर्ष आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्ती, समजा तुमचेच बाबा समजा कुठून कामावरून येत आहेत, काय येत आहेत, त्यांनी त्यांचे कपडे खुंटीला टांगले आहेत किंवा कपडे त्यांनी काढले आहेत, तर तुम्हाला एक घामाचा त्यांचा एक वेगळा वास म्हणा, एक स्मेल येते ना वेगळी. मलाही माझ्या वडिलांची स्मेल अगदी चांगली आठवण येत होती, जी मी लहानपणापासून मला येत होती. आणि ती काय स्मेल आपण हे करून घेऊ नाही शकत, म्हणजे बाबा हा स्मेल घेतोय वगैरे असं नाही. सहज आपले वडील, आपली आई आपल्या जवळ आली की त्यांचा सहवास आपल्याला जाणवतो. त्याप्रमाणे मला माझ्या वडिलांचा सहवास जाणवायचा. तो जो त्यांचा जो एक स्मेल होता, एक जो वास होता, तो त्या पूर्ण अख्ख्या रूममध्ये दरवळायचा. आणि मी ज्या कुशीवरती झोपलोय, मी ह्या डावी कुशीवरती नेहमी झोपतो. डाव्या कुशीवरती झोपलेला असताना माझे वडील पाठीला पाठ लावून माझ्या नेहमी झोपायचे. त्याच्या आधी पण, भले ते कामानिमित्त मुंबईला होते, पण ज्यावेळेला मी लहानपणी त्यांच्या जवळ होतो त्यावेळेला झोपण्याचा आमचा हाच प्रकार होता. आणि ते गेल्याच्या नंतर ज्या वेळेला मी रूममध्ये एकटा झोपायचो त्यावेळेला माझ्या वडिलांची रात्री मला पाठ टेकलेली असायची असा मला भास व्हायचा. भास नाहीच तो, ती खरीच घटना होती. आणि मी ही घटना माझ्या आईला पण सांगितली. आणि त्यावेळेला मी आईला सांगायचो, आई माझ्याजवळ बाबा येतात. आईला सुरुवाती सुरुवातीला ती मस्करीची गोष्ट वाटली, पण नंतर तिलाही कुठेतरी जाणीव झाली की खरोखर मला आई बाळा बोलायची. बाळाच्या इथे हे येतात, आई हे बोलायची, म्हणजे माझे बाबा. त्यानंतर मला कळलं, अगोदर जे आम्ही स्टोरीमध्ये भूत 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 म्हणून जे हिनवायचो, आज जर माझ्या बाबांची अनुभूती तुम्हाला कधीतरी झाली किंवा इतर कोणाला जर झाली, त्यांनी माझ्या जर वडिलांना भूत म्हटलं तर मला नाही ना चालणार, मला नाही ना आवडणार. मग मी कोणाच्या तरी परिवारातल्या व्यक्तींना, त्यांचे आई असेल, त्यांचे वडील असतील, त्यांचे बहीण भाऊ, मुलगा मुलगी कोणी असेल, मी त्यांना जर भूत म्हटलं तर त्यांना आवडेल का? त्या आत्म्याला तरी आवडेल का? आत्मा आहे नाही आहे हे फार वेगळे विषय झाले, पण आपण समजू आहेत. जर खरंच आहे आणि आपण जर त्यांना भूत म्हणून जर बोललो तर त्यांना आवडेल का? ह्या गोष्टीचा विचार मी केला आणि त्यावेळेला त्या मुलाला मी उत्तर दिलं, नाही बाळा, भूत नसतात, आत्मे असतात आपल्या माणसांच्या. त्यांच्या काही गोष्टी अपूर्ण राहतात जीवनामध्ये, इच्छा अपूर्ण राहतात. आम्ही लहान मुलं होतो त्यावेळेला माझे वडील गेले, काळजी लागणार ना. कमवता माणूस घरातला, कुठल्याही प्रकारची सेव्हिंग्ज नाही, मुलं राहतील कशी? आईने कधी काही काम नाही केलं, आई एक हाऊसवाईफ, माझ्या परिवाराचं काय होणार, ही चिंता त्यांना लागून राहिली. आज मी तुम्हाला ही पूर्ण स्टोरी सांगत नाही आहे इथे. कधी जर वेळ मिळाला तर माझे बाबा ही तुम्हाला स्टोरी तुमच्यासमोर मी नक्की घेऊन येईन. तुम्ही जर कमेंटमध्ये लिहिलात की माझे बाबा ही स्टोरी आम्हाला ऐकायला आवडेल. हा जीवन प्रवास त्यांचा इतका कठीण होता, इतका लहानपणापासून जी स्ट्रगल केलेली त्यांनी, अगदी भाताच्या कोंड्याच्या चपात्या खाल्लेल्या आहेत त्या माणसाने. म्हणजे इतका आयुष्याचा स्ट्रगल मी अजून तरी ऐकला नाही. तुम्ही जर ऐकला असेल ना तर तुम्ही तुम्ही नक्की सांगा. तुम्ही कमेंट करून नक्की लिहा की आमच्याकडे अशा अशा व्यक्तींनी एवढा खडतर प्रवास आणि एवढा आपला आयुष्यामध्ये काहीतरी कमवून दाखवलं, एका शहरामध्ये घरं घेऊन दाखवली, असा जो म्हणजे अगदी गुरांच्या गोठ्यांमध्ये राहणारा सहा वर्षाचा मुलगा कोंड्याची भाकरी खाऊन मुंबईपर्यंतचा प्रवास करतो आणि तिथून आपलं एक विश्व तयार करतो. अशी जर इतरांची जर कोणाची स्टोरी असेल ना, तर आम्हाला त्या स्टोऱ्या ह्या अंतरंग महाराष्ट्राचा मध्ये कव्हर करायच्या आहेत आणि आम्हाला अशी माणसं दाखवून द्यायची आहे की बाबा बघा, आणि आज आत्महत्या करणाऱ्या त्या तरुण मुलांना, त्या शेतकऱ्यांना, त्या कष्टकऱ्यांना, इतर त्या कर्जबाजारी झालेल्या लोकांना आम्हाला ते दाखवायचे आहे की बाबानो बघा, हे बघा, अगदी चार चार दिवस उपाशी राहून फक्त पाणी पिऊन मुंबईच्या फुटपाथवरती राहून ह्या माणसाने किती काय केलं ना ते बघा आणि नंतरच तुम्ही आत्महत्या करा बाबानो. जीव जो मिळालाय ना तो सुखासुखी गमावू नका. आणि त्याकरिता ह्या अंतरंग महाराष्ट्राचा जन्म झालेला आहे. आम्हाला ह्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर करायच्या आहेत. असो, त्यानंतर करू. पुढे मी तुम्हाला सांगू इच्छितो, विषय मध्ये मध्ये भरकटतो भावनेच्या भरामध्ये, पण मूळ विषयावरती येतो. आम्ही लहानपणी गाण्यांच्या भेंड्या, पत्ते, तसेच काजू तोडायला जाणे, आंबे तोडायला जाणे, अशा प्रकारचे विविध खेळ आम्ही खेळायचो. आणि त्याच्यासोबतच हा जो स्टोरी सांगण्याचा जो खेळ असायचा आमचा, की भूतांच्या स्टोऱ्या सांगायच्या. काही रचवलेल्या असायच्या त्यावेळेला, काही रिअलमध्ये काका मामांकडून ऐकलेल्या असायच्या, त्या आम्ही सांगायचो. तर ह्या मुलाला जो प्रश्न पडला त्याचं मी हे उत्तर दिलं की बाबा ती माणसंच असतात, फक्त ती शरीरात नाही आहेत, शरीराच्या बाहेर आहेत आणि आपले डोळे फक्त शरीराची माणसं भौतिक गोष्टी बघू शकतात, ज्या भौतिक गोष्टींच्या पलीकडचं जे जीवन आहे ते आपले डोळे पाहू शकत नाही. बस इतकाच फरक आहे फक्त. ते आपल्याला पाहू शकतात, आपण त्यांना पाहू शकत नाही. आपल्याला त्यांची जाणीव होऊ शकते आणि ज्या वेळेला आपल्याला जाणीव होते अशा एखाद्या ठिकाणी जाताना येताना, त्यावेळेला आपण त्यांना भूत म्हणून संबोधतो. पण तसं नाही, आजपासून त्यांना आपण आपले प्रियजन, आपले आत्मे म्हणून संबोधूया. त्यानंतर मग मी नंतर त्याला स्टोरी वगैरे तिथे सांगायला लागलो की बाबा आमच्या व्हाळावरच्या, आमच्या स्मशानाजवळच्या अशा. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आज भूत या विषयावरती आपण ज्यावेळेला हा एपिसोड चालवतोय, दुःखद गोष्ट अशी आहे की ज्या मुलामुळे भूत हा विषय आज आपण या एपिसोडमध्ये मांडतोय, तो हा एपिसोड ऐकायला तो मुलगा आज नाही, तो मुलगा आज नाही, तो मुलगा आज नाही, तो मुलगा. काही वर्षापूर्वी तो मुलगा बावीसाव्या वर्षी म्हणजे बावीस वर्षाचा असताना एका अल्पशा आजाराने वारलाय. त्याचे वडीलही ते दुःख सहन करू शकले नाही. एकुलता एक मुलगा, अगदी म्हणजे तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपलेला मुलगा त्यांच्या डोळ्यात देखत गेला, म्हणून त्या धसक्याने त्याचे वडीलही पुढ पाच वर्षामध्ये वारले. दुःखाची गोष्ट हीच आहे की ज्या मुलामुळे हा आज पॉडकास्ट होतोय भूत, आज तोच नाही. भूत हा जो विषय आहे त्याला मी जास्तीत जास्त तुमच्या समोर असं संबोधेन की आपण त्याला आत्मा म्हणून पाहू. आणि मी तुम्हाला पुढची स्टोरी सांगतो.